नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कृषी जागर या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील काही बाजार समित्यातील कापूस या पिकाचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, सगळ्यात अगोदर बाजार समिती आहे देऊळगाव राजा. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे 600 क्विंटलची. तर कमीत कमी दर आहे 6,900 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 7,160 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 7,000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मित्रांनो वरोरा शेगाव. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे 1,000 क्विंटलची. कमीत कमी दर आहे 6,600 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 7,000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 6,800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सिंधू सेलू. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे 1,660 क्विंटलची. तर कमीत कमी दर आहे 7,000 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 7,155 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 7,100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे बारामती. बारामती या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे 6 क्विंटलची. तर कमीत कमी दर आहे 4,000 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 6,500 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 6,400 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगणघाट. हिंगणघाट या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे 10,000 क्विंटलची. त्यानंतर कमीत कमी दर आहे 6,900 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 7,265 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 7,170 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे यावल. यावल या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे 43 क्विंटलची. तर कमीत कमी दर आहे 6,570 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 6,790 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 6,630 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मित्रांनो बार्शी टाकळी. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे 5,500 क्विंटलची. तर कमीत कमी दर आहे 7,421 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 7,421 रुपये आणि सर्वसाधारण दरसुद्धा आहे 7,421 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मित्रांनो पाथर्डी. पाथर्डी या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे 180 क्विंटलची. तर कमीत कमी दर आहे 6,900 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 7,100 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 7,050 रुपये. तर मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील काही बाजार समित्यातील कापसाचे बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन आलेला असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.